श्री शिवप्रतिष्ठान आणि सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने फुकेरी येथील हनुमंत गडावर हिंदू साम्राज्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहूया. ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी तिथीप्रमाणे सोमवारी सकाळी श्री शिवप्रतिष्ठान व सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं फुकेरी येथील शिवकालीन हनुमंत गडावर हिंदू साम्राज्य दिन उत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित दुर्गसेवक, धारकरी व शिवप्रेमींच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवराय या जयघोष व नामघोषांनी दुर्ग हनुमंतगड दुमदुमून गेला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर दुधाचा अभिषेक करून पूजन करण्यात आलं. यावेळी उपस्थित सर्व धारकऱ्यांनी शिवविचार आपल्या समाजापर्यंत पोहोचवून हिंदू धर्माची जागृती करून 32 मण सुवर्ण सिंहासन रायगडावर पुनर्स्थापित करण्याचा संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार केला. शिवकालीन गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या हनुमंत गडावर सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं सातत्याने विविध उपक्रम राबवले जातात. यापूर्वीही या प्रतिष्ठानच्या घेतला वसा दुर्ग संवर्धन चळवळीचा या मोहिमेअंतर्गत या गडावर अनेक संवर्धन व स्वच्छता मोहिमा राबवण्यात आल्या आहेत. गडावर शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात येतो. यावेळी उपस्थित धारकरी, दुर्गसेवक आणि शिवप्रेमी यांचे शिवप्रतिष्ठान व सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं आभार मानण्यात आले. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा प्रमुख सुनील राऊळ, शिवप्रतिष्ठान तालुका प्रमुख प्रकाश गवस, दिनेश सावंत, समीर गवस, बंटी आईर, अश्वेक गवस, श्रीरंग सावंत, नितेश गवस, साई कुंभार, लक्ष्मण लांबर आदी धारकरी व दुर्गसेवक उपस्थित होते.